परळी शहरातील TPS colony येथे अवैध जनावरांची वाहतूक करणाऱ्या पिकअपवर कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई आज रविवार दिनांक 9/6/2024 रोजी सकाळी 7 वाजता केली आहे. तसेच 8 वाजण्याच्या दरम्यान संभाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परळी शहरातील संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक छोटा हत्ती गाडी क्रमांक MH 17 BY 4303चा चालक इम्रान गुलाम नबी आतार हा TPS कॉलनीजवळ थांबून त्या ठिकाणी सदर वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये बैल जातीचे व दोन जनावरे, डालगट जनावरे मिळून आले. सदर चालक हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वेदना होतील अशा रीतीने वागणूक देऊन छळ करून घेऊन जात असताना मिळून आला. म्हणून या प्रकरणी इम्रान गुलाब नबी आतार, वय 21 वर्ष, राहणार पात्रोड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून शंकर बाबुराव डोंगरे, वय 28 वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार पोलीस स्टेशन नेमणूक संभाजीनगर, परळी वैजनाथ यांच्या फिर्यादीवरून इम्रान गुलाब नबी अत्तार याच्या विरोधात परळी शहरातील संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी प्राणीछळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास परळी संभाजीनगर पोलीस करत आहेत.